दुनिया झुकती है फिर झुकाना वाला चाहिए. म्हणून शेतकरी संघटनेने जे केलेलं आंदोलन जे आहे हे सर्वश्रेष्ठ सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखं आंदोलन, जगात इतकं मोठं आंदोलन कधीही झालेलं नाही. त्यामुळं आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे.
केंद्र शासनाने कृषी कायदे रद्द केलेले आहेत, याचा देशभर आनंदोत्सव साजरा केला जात आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांनी आनंद उत्सव साजरा केलेला आहे. बघूया काय म्हणतात ते. कृषी कायदा रद्द झालेला आहे, काय आनंद व्यक्त कराल, काय तुमचं मत आहे?
आजच सकाळी बातमी आली, त्यावरून आम्हाला कळालं की कृषी कायदे रद्द झाले. यामध्ये असं समजतं आहे की दुनिया झुकती है फिर झुकाना वाला चाहिए. म्हणून शेतकरी संघटनेने जे केलेलं आंदोलन जे आहे हे सर्वश्रेष्ठ सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखं आंदोलन, जगात इतकं मोठं आंदोलन कधीही झालेलं नाही. त्यामुळं आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. विषय म्हणजे तीन काळे कायदे मागे घेतल्यामुळं संपूर्ण शेतकरी आनंदित झालेला आहे. हे तीन काळे कायदे जसे मागे घेतले त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या विरुद्ध जसं यांनी कायदे केले त्याच पद्धतीचे कायदे यांनी कामगारविरोधीसुद्धा केलेले आहेत आणि शेतकऱ्यांचीच मुलं कामगार असल्यामुळं ते काळे कायदेसुद्धा मागे घेण्यासाठी आम्ही किसान सभेचे नेतृत्व लढल्याशिवाय राहणार नाही.
मित्र हो, गेले वर्षभर दिल्लीच्या चारी बॉर्डरवर राजस्थान, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश इथले शेतकरी ठाण बांधून बसलेले आहेत. जे मोदी सरकारने तीन काळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात केले, कॉर्पोरेट शेती, कंत्राट शेती, दुसरं गोदामांना अनुदान, तिसरं बाजार समित्या बंद करून एखाद्याच्या घशात घालणं, अशा प्रकारचे तीन काळे कायदे जे केले त्याच्या विरोधात वर्षभर आंदोलन चालले आणि हे आंदोलन स्वातंत्र्यपूर्वी किंवा स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासातील एकमेव आंदोलन म्हणावं लागेल. याचा पडसाद सर्व राज्यामध्ये उमटून आणि त्याची एक परिणिती अशी झाली की उत्तर प्रदेशमध्ये लखीमपूर खेरी या ठिकाणी माझे 4 शेतकरी जवांनी एक पत्रकार गाडी घालून मंत्र्याच्या मुलानं त्यांना मारलं. त्याचा अस्थिकलश पूर्ण राज्यातून निघून त्याची सांगता नागपूरला संविधान चौकामध्ये झाली. ते संविधान चौकामध्ये जाण्यापैकी मी एक होता, दिल्लीच्या बॉर्डरवर बसणाऱ्यापैकी मी एक होतो. तर अशा पद्धतीने मोदींना सुद्धा आपली जी भूमिका स्पष्ट केली शेतकऱ्याच्या विरोधात ती वर्षभरांका असताना माघारी घ्यावी लागली. याचा अर्थ खुदा के पास देर होता है लेकिन अंधेर नहीं होता. यासाठी मोदींना सुद्धा हे पाठीमागं आंदोलन घ्यावं लागलं.